गोदावरी काठावरील श्री कपिकुल सिद्धपीठम आश्रमाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विशेष धार्मिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सद्गुरू वेनाभारती महाराज आणि त्यांच्या उत्तराधिकारी कृष्णमयी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा होत असून श्री दासनवमी निमित्त उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी श्री गुरुदेव यांची आरती आणि भिक्षापूजन करण्यात आलं. सद्गुरू वेनाभारती महाराज यांनी भिक्षेचे जीवनातील महत्त्व विशद केलं. पौराणिक कथेचा आधार घेत त्यांनी भिक्षा दिल्यास जीवनाला स्थिरता प्राप्त होते असं मत व्यक्त केलं.
आपण जेव्हा उद्युक्त होऊ, आपण जेव्हा उत्सुक होऊ, आपल्याला जेव्हा जिज्ञासा वाटेल तेव्हा खरं तर ही भिक्षा घ्यायला आपण पात्र होऊ. कारण ही भिक्षा ही भगवत परंपरा आहे, ही रामरायांनी सुरू केलेली आहे, ही महादेवांनी घेतलेली आहे आणि पुढे ती अखंड चालू आहे आणि आपल्या समर्थांच्या खांद्यावर तर ती अखंड आहे. खूप उत्तम परंपरा आहे. आज या संपूर्ण अनंतकोटी ब्रह्मांडामध्ये, म्हणजे सतयुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, द्वापारयुगामध्ये, कलियुगामध्ये, या सर्व युगांमध्ये भिक्षे इतकं अन्न पवित्र कुठलंच नाही, कुठलंच नाही. अगदी सत्यनारायणाचा प्रसाद देखील भिक्षेपेक्षा महत्त्वाचा नाही. कारण का, तो कौटुंबिक घरात शिजतो आणि भिक्षा ही ज्ञानाने मागितली जाते. आजही वैकुंठामध्ये वैकुंठाधिपती महाविष्णू आणि महालक्ष्मी यांचं जे भोजन आहे ते भिक्षेच्या अन्नावरचं असतं. भिक्षेचं अन्न जोपर्यंत पृथ्वीवरती चालू आहे तोपर्यंत रसद बंद नाही होणार, परंतु ज्ञानाचं भोजनही जर त्याच्याबरोबरीने सुरू झालं तर भक्ती, वैराग्य, ज्ञान, शांती पुन्हा पृथ्वीवरती नक्कीच अवतरते. त्याचेच प्रयत्न सतत असतात.
दुपारी श्री गुरूंच्या हस्ते सर्वांना संन्याशी झोळीतील दिव्य भिक्षा प्रसाद धान्याचे वाटप करण्यात आलं. सर्व भाविकांनी त्याचा लाभ घेतला.
असंख्य भाविकांनी या ज्ञानसत्राचा लाभ घेतला. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.